यूट्यूबचं सौजन्य आम्हाला लाभलं आहे. नयन भीमसेन बडेकर, समीरजी वजगे, राकेश बडेकर, किशोर बडेकर, संजयजी शेलार, समीर बडेकर, रुकेश बडेकर, शांताराम बडेकर यांच्या वतीनं स्टेज लाईटची व्यवस्था आम्हाला करण्यात आलेली आहे. सूर्योदय पोसरी संघासाठी पहा पारितोषिक आहे. सतीश फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सचे प्रवर्तक मालक सतीशजी पिंपरकर यांच्या वतीने सूर्योदय पोसरी संघ विजेता ठरला तर 2100 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. सतीश फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक जे शिलफाटा आपला जो फाटा आहे कर्जत फाटा, महत्त्वाचा चौक, त्या चौकच्या अगदी बाजूलाच असलेलं हे फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सचं भव्य मॉल, त्याचे मालक त्यांच्या वतीनं पारितोषिक. एका चढाईत 3 गडी बाद केले, सुपर रेड मारली तर विकास बडेकर, विकास चंद्रकांत बडेकर यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक. न्यू बजरंग किरवली संघ इथून पुढे कोणत्याही स्पर्धेमध्ये, कबड्डी स्पर्धेमध्ये खेळेल तर विनोद शांताराम बडेकर यांच्या वतीनं ती फी देण्यात येईल, एंट्री फी देण्यात येईल. प्रीत भोईर यांच्या वतीने न्यू बजरंग किरवली संघाला कबड्डीचे जवळजवळ 15 किट मात्र उपलब्ध करून देण्यात येतील. त्याचबरोबरीने प्रशांत बडेकर बाळा यांच्या वतीने त्या 15 खेळाडूंना टी शर्ट्स मात्र देण्यात येतील. ही सर्व पारितोषिकं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मितेश चौधरीसाठी देखील सुवर्ण संधी आहे. सुपर रेडसाठी पहा 2000 पहिल्या सुपर रेडसाठी केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीने ते 2000. फायनल मॅच सूर्योदय पोसरी आणि त्यांच्या विरोधात नवकुमार मुद्रे. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित ही स्पर्धा. यशस्वी चढाई प्रतीक बैलमारेकडून. कल्पेश थोरवे पुन्हा एकदा सज्ज होतोय चढाईसाठी. प्रथम क्रमांक रोख रक्कम 15,000 श्री रघुनाथ बडेकर यांच्याकडून आणि त्यामध्ये तब्बल 10,000 रुपयांची भर घातली आहे ती कल्पेश बडेकर, केतन बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीने आणि सुरेश विठ्ठल पाटील साहेब यांच्या वतीने 500 म्हणजे जवळजवळ 25,500 रुपयांचं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक झालंय या स्पर्धेचं. पहा, म्हणून आल्या आल्या मी का म्हटलं की किरवलीकरांनी जी कबड्डीला चालना दिले ते आता कबड्डी पुढे चालू राहील, यात शंका नाही. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 10,000 श्री संदीप मनोहर ठाकरे यांच्या वतीने आणि तब्बल त्यामध्ये आणखी बक्षीस स्वरूपात भर घालण्यात आलेली आहे. सन्माननीय संदीप पप्पू शेठ गुरव 2,000 रुपये आणि सुरेश विठ्ठल पाटील साहेब यांच्या वतीने 500 म्हणजे 12,500 द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 5,000 श्री विनोद शांताराम बडेकर आदरणीय पप्पू शेठ गुरव यांच्या वतीनं 1,000 म्हणजे तब्बल 6,000 रुपयांचं पारितोषिक. आणि चतुर्थ क्रमांकाचं देखील 5,000 श्री सतीश दत्तात्रय श्रीखंडे यांच्या वतीने 5,000 रुपयांचं पारितोषिक आणि पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने पुन्हा एकदा 1,000 रुपयांचं पारितोषिक. पब्लिक हिरो प्रतीक देवीदास बालेकर यांच्याकडून चषक, उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट खेळाडूसाठी केतन बडेकर यांच्याकडून आकर्षक चषक. आणि सूर्योदय पोसरी संघ विजेता ठरला तर सतीश फर्निचर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक सतीश पिंपरकर यांच्याकडून 2,100. पहिली यशस्वी चढाई, पहिली यशस्वी पकड यासाठी प्रशांत बडेकर बाळा यांच्या वतीने 500-500 रुपयांचं पारितोषिक. आणि सुपर रेड पहिली सुपर रेड फायनल मॅचची तिच्यासाठी कल्पेश बडेकर, केतन बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीने 2,000 रुपयांचं पारितोषिक. ही एवढी सारी पारितोषिकं या स्पर्धेमध्ये. कल्पेश थोरवेने सुपर रेड मारली तर आदरणीय हेमंत बडेकर यांच्या वतीने 1,000 रुपयांचं पारितोषिक.
हेमंत बडेकर.
दोन्ही ताकदवान संघ आहेत, बलाढ्य संघ आहेत. खरं तर मी किरवली संघाचे आभार व्यक्त करेल की त्यांनी या कबड्डीला पुन्हा एकदा चालना दिली. मागच्या 1.5-1.75 वर्षांमध्ये कबड्डी स्पर्धा झालीच नव्हती आणि हे जे सगळे मंचावरती उपस्थित आहेत ते बऱ्याच दिवसानंतर एकत्रित झालेत, म्हणून सगळीकडे थट्टा मस्करी देखील चालू आहे. कॅमेरामन जरा इकडे स्टेजवरती जरा कॅमेरा केंद्रित करा काही क्षणासाठी, जेव्हा सामना थांबेल तेव्हा. ही सर्व मंडळी बऱ्याच दिवसानंतर एकत्रित झाले म्हणून ते माझं डोकं खात आहेत, बाकी काही नाही. प्रतीक बैलमारेची एक यशस्वी पकड, अँकल होल्ड प्रतीक बैलमारेकडून कल्पेश थोरवे.
गुणसंख्या लेखक पहिली पकड आणि यशस्वी पकड आणि पहिली यशस्वी चढाई या दोन्ही खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत सुपूर्द करा. मनस्वी पंचांचेही आभार. पंचांची भूमिका फार महत्त्वाची राहिली या संपूर्ण स्पर्धेमध्ये. सर्व पाचही पंचांचा आम्ही आभार व्यक्त करतोय. स्टेजची व्यवस्था ज्यांनी केली, मंडपची व्यवस्था केली, क्रीडांगण दुर्गे साहेबांनी उपलब्ध करून दिले, त्यांचाही आभार. उमेश दुर्गे ना, आपलेही आभार. अनेक मान्यवर आहेत किरवली ग्रामस्थ, त्यांनी विशेष आर्थिक सहकार्य देखील केलं. कोणी 2000 दिले, कोणी 1000 रुपये दिले, त्या सर्वांचे देखील आम्ही आभार व्यक्त करतोय या स्पर्धेच्या निमित्ताने. खेळाडूंनी मागे या, खेळाडूंनी मागे या, पंच निर्णय देतील, खेळाडूंनी मागे या.
चला रेड चालू करा. फायनल मॅच मध्यंतरापर्यंत गुणतालिका. नवकुमार मुद्रे स्कोरर. नवकुमार मुद्रे संघाला मिळालेले गुण 8 आणि सूर्योदय पोसरी संघाला मिळालेले गुण 6, 7. एक गुणांची आघाडी नवकुमार मुद्रे संघाकडे मध्यंतरापर्यंत. एक गुणांची आघाडी सूर्योदय पोसरी. सूर्योदय पोसरीला मिळालेले गुण 8, नवकुमार मुद्रे संघाला मिळालेले गुण 7. एक गुणांची आघाडी सूर्योदय पोसरी संघाकडे. फायनल मॅच मध्यंतरापर्यंत. स्कोर सूर्योदय पोसरी 8, नवकुमार मुद्रे 7. एक गुणांची आघाडी सूर्योदय पोसरी संघाकडे.
या किरवली संघ जरा या, तुमचं अभिनंदन. पहिल्यांदा तुम्ही दामत येथे सुपर 5 साठी क्वालिफाय झालात, मनपूर्वक अभिनंदन. यस, संपूर्ण टीम आपण मंचावरती या. किरवली संघ, श्री भैरवनाथ किरवली या मंचावरती या. पाक कबड्डी, पाक किरवली संघाचं अभिनंदन. आणि किरवली कबड्डीचा जो संघ आहे त्याच्यासाठी प्रीत भोईर यांच्या वतीने 15 किट तर आहेतच, यात शंका नाही. आणि प्रशांत बडेकर आणि विवेक बडेकर अर्थातच पाटील साहेब, गावचे पोलीस पाटील यांच्या वतीने कबड्डी संघासाठी देखील 15 टी शर्ट्स आणि जो संघ आता क्वालिफाय झाला त्यांचं विशेष अभिनंदनपर 15 टी शर्ट्स संपूर्ण टीमला देण्यात येतील, क्रिकेटच्या टीमला देखील. एकदा जोरदार टाळ्या प्रशांत बडेकर आणि विवेक पाटील साहेबांसाठी होऊन जाऊ द्या. पहा क्या बात आहे, आजचा योगायोग चांगला जुळून आला. धन्यवाद दोन्ही मान्यवरांचे आभार, प्रशांत शेठ बडेकर आणि विवेक शेठ बडेकर अर्थातच पोलीस पाटील.
पहिल्या मॅचमध्ये मॅन ऑफ the match राहिला दामत येथे स्पर्धा होत असलेला अमित भोईर. मोतीराम दळवी यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण अमित भोईरचा सत्कार करावा. अमित भोईरने बॅटिंग दमदार केली. त्यानंतर सेकंड मॅचमध्ये तेजस बडेकर. फायनल मॅच चालू आहे सध्या आणि आपण किरवलीचे हे खेळाडू अमित भोईर आणि संकेतने दोघांनी कमाल केली. आदित्य तेजस बडेकर त्याने देखील कमाल केली सेकंड मॅचमध्ये, त्याचाही सन्मान इथे संपन्न होईल. आणि निखिल बडेकर या सर्व खेळाडूंचा सन्मान या मुख्य मंचावरती होतोय. जोरदार टाळ्या तेजस बडेकर यांच्यासाठी, परंतु सध्या चढाई चालू आहे. एस्केप चांगला होता, परंतु त्यानंतर चांगली पकड सूर्योदय पोसरी संघाकडून. निखिल बडेकर, निलेश शेळके यांना नरेंद्र बडेकर हे नरेंद्र बडेकर इथे ट्रॉफी सुपूर्द करतायत. अत्यंत चुरशीचा सामना सध्या इथे चालू आहे.
मध्यंतरापर्यंत फक्त एक गुणांची आघाडी होती सूर्योदय पोसरी संघाकडे. नवकुमार मुद्रे. तालुक्यातील दोन्ही बलाढ्य संघ एकमेकांच्या विरोधात. कर्जत मधील ही तालुक्याची पहिली कबड्डी स्पर्धा रंगते. मागचे 1.5-1.75 वर्ष अजिबात कुठेही कबड्डी स्पर्धा झालेल्या नाहीयेत. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीचं याबद्दल विशेष आभार. आज हर्षद तोरवेने कमालच केले, कारण जो सामना झाला हालिवली विरोधात सूर्योदय पोसरी, यामध्ये सर्वात मोठा टर्निंग पॉइंट कोणता, तर थर्ड रेड होती. थर्ड रेडला हर्षद आला आणि त्याने सुपर रेड केली थर्ड रेडला, तिथेच तो सामना फिरला. श्रवण चढाईपट्टू आणि त्याचबरोबर अँकल होल्ड, आणखी एक यशस्वी पकड. गुणसंख्या लेखक पहिली यशस्वी पकड आणि पहिली यशस्वी चढाई या दोन्ही खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत लगेचच सुपूर्त करा. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित कर्जत खालापूर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा.
4 मिनिटं.
सर्वांचे मनपूर्वक आभार आम्ही इथे व्यक्त करतोय की ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं या संपूर्ण स्पर्धेसाठी. हा सामना समाप्त झाला की लगेचच आपण बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात करू. पंचांचे आभार, प्रेक्षकांचे आभार, किरवलीकरांचे आभार, जे सगळे इथे मान्यवर उपस्थित राहिले सर्वांचे आभार. यूट्यूब लाईव्ह रायगड इव्हेंटचे देखील संस्थापक अजिंक्य पवार आपल्या समेत आहे, त्यांचेही आभार. मंडप डेकोरेटर्सवाल्यांचेही आभार, ज्यांनी या सर्व खेळाडूंच्या जेवणाची व्यवस्था घरी केली असेल त्यांचेही आभार, ते फार महत्त्वाचे आहे. जनरेटरची व्यवस्था त्यांचे आभार. आणि न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली कर्जत तालुक्यातील या सीझनची पहिली कबड्डीची स्पर्धा जिंकले सूर्योदय पोसरी संघाने आणि हा त्यांचा जल्लोष पाहायला मिळतोय संपूर्ण क्रीडांगणभर. अभिनंदन सूर्योदय पोसरी संघ. चला लवकरात लवकर या. पहिली यशस्वी चढाई. चला लवकरात लवकर सर्व संघांनी या. गुणसंख्या लेखक, पहिली चढाई आणि पहिली यशस्वी पकड त्या खेळाडूंची माहिती. प्रशांत बडेकर यांच्या वतीने 500-500 रुपयांचं कॅश प्राईज होतं. सुपर रेड झाले का? सुपर रेडसाठी 2000 रुपयांचं पारितोषिक होतं. केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्याकडून नाही झाली सुपर रेड. ओके, चला फर्स्ट पहिले पॉइंट फर्स्ट पकड तर पाठ झाली आता.
पहिले रुपेशने पॉइंट पहिला पॉइंट रुपेशने मारलाय. प्रशांत बडेकर, रुपेश आहे ना बरोबर?